महिलांच्या सगळ्या भगिनींच्या खात्यात थेट पैसे जमा झाले. अशा सगळ्या योजनेच्या मागे ज्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली आणि हे अर्थकारण ज्यांनी सांभाळलं, आपल्या माता भगिनींना आर्थिक सक्षम करण्यासाठी महायुती सरकारचं हे जे पाऊल आहे, सरकारचं पाऊल क्रांतिकारी पर्वाची चाहूल, आणि ही खरंच क्रांतिकारी पर्वाची चाहूल त्यामुळे लागलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा झालेत आणि आता आपलंही खातं पैशांनी भरत राहणार आहे. दर महिन्याला ही ओवाळणी मिळणार आहे आणि ज्यांच्यामुळे हे शक्य झालं अशी ही त्रिमूर्ती, त्यातले महाराष्ट्राचे आपल्या सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आता आपल्याशी संवाद साधतील. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री हसन मुश्रीफजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, उदय सामंतजी, राजेश क्षीरसागरजी, खासदार धनंजय महाडिक, धैर्यशील माने, विधिमंडळातील सहकारी प्रकाशराव आबिटकर, राजेश पाटील, प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर, सर्व उपस्थित असणारे सन्मान्य आजी माजी खासदार, सर्व सन्मान्य आजी माजी पदाधिकारी, महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व अध्यक्ष, सर्व प्रमुख, आपल्या कोल्हापूरच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले सगळ्या माझ्या मायमाऊली, माझ्या भगिनी, माझ्या मुली, तसंच उपस्थित असणारा शासनाचा अधिकारी वर्ग, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मायमाऊलींनो, महिलांनो, भगिनींनो, जरा कार्यक्रमाला यायला उशीर झाला त्याबद्दल सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या माझ्या मायमाऊलींच्या दृष्टीने आज अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा दिवस. महिलांना सक्षम करणं, महिलांना सबल करणं, महिलांना त्यांचा मान मिळवून देणं, सन्मान मिळवून देणं, प्रतिष्ठा मिळवून देणं हे काम राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यातूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांचा आज इथं दिमागदार पद्धतीनं या सोहळा होतोय. आल्यानंतर तुम्ही आमच्या सर्वांचं ज्या प्रेमापोटी स्वागत केलं, आम्हाला दोन्ही हाताला राख्या बांधल्या, त्याबद्दल सगळ्या मायमाऊलींना आणि बहिणींना मनापासून धन्यवाद देतो. आणि तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही त्या पदावर असताना कुठल्याही प्रकारे तडा जाऊन देणार नाही, तुम्हाला आम्ही अंतर पडून देणार नाही, तुम्हाला कुठल्याही अडचणीला सामोरं जावं लागणार नाही, अशा पद्धतीचं कामच हे महायुतीचं सरकार करेल हा विश्वास देखील सुरुवातीलाच माझ्या मायमाऊलींना देतो. खूप जणांना आम्हाला हातात हात घालायचा होता, राखी बांधायची होती, वेळ कमी होता, त्याच्यामुळे अनेकांना हिरमूड झाला असेल, अनेकांच्यापर्यंत आम्हाला पोचता आलं नसेल, त्याबद्दल त्या सगळ्या बहिणींची, त्या मायमाऊलींची मी दिलगिरी व्यक्त करतो. त्यांना सांगतो की तसा कुठलाही हेतू आमचा नव्हता, परंतु वेळ पण बराच झालेला होता. पण जो उत्साह तुम्ही दाखवला, जे तुम्ही प्रोत्साहन आम्हाला सगळ्यांना दिलं, तुमच्यामध्ये जी ऊर्जा निर्माण झालेली आहे ती खरोखरीच सलाम करण्याजोगी आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सलाम देखील करतो. आज कोल्हापूरच्या या ऐतिहासिक पवित्र भूमीमध्ये आपल्याशी संवाद साधताना करवीरच्या आई अंबाबाईला देखील वंदन करतो, दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या चरणी देखील नतमस्तक होतो आणि राजर्षी शाहू महाराजांच्या आणि महाराणी ताराबाईंच्या कार्याचं स्मरण करून मी त्यांना अभिवादन देखील करतो. कोल्हापूर राज्यानं राज्याला या शहराने खूप काही दिलेलं आहे, त्याची परतफेड अशक्य आणि अशक्य गोष्ट आहे. कोल्हापूरच्या या भूमीमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या वास्तव्याने, कर्तृत्वानं पावन झालेली ही भूमी राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर नगरीनं गेले अनेक वर्ष, अनेक शतकं सातत्याने काही ना काही देण्याचंच काम केलं. सामाजिक न्यायाचा विचार असेल, पुरोगामी चळवळीला बळ देण्याचं काम असेल, त्याच्यामध्ये राज्यातल्या विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम असेल, शिष्यवृत्ती देण्याचं काम असेल, वंचित, उपेक्षित, मागास घटकांना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम असेल, माणसाला स्वतःच्या पायावर उभं करणं असेल, कोल्हापूरनं राज्याला खूप काही दिलं, त्याची परतफेड होऊच शकत नाही. आणि हे आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. कोल्हापूरवर आणि कोल्हापूरकरांवर आमचं विशेष प्रेम आहे. त्याचप्रमाणे कोल्हापुरांनी देखील हा स्नेह, हा जिव्हाळा कायम जपलेला आहे. त्यामुळंच मी ज्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये सामील झालो, त्याच्या आधी पण मला उपमुख्यमंत्री पदाची वेगवेगळी ठिकाणी कामाची संधी मिळाली. माझा नेहमीच कोल्हापूरला ज्या ज्या वेळेस येतो दौरा असतो त्या त्यावेळेस कोल्हापूरवासियांनी जे भरभरून दिलेलं प्रेम आहे ते बघून खऱ्या अर्थाने आमच्यासारखे कार्यकर्ते भारावून जातात. स महाराष्ट्राच्या विका विकास प्रक्रियेमध्ये पाया तथा प्रमुख आधार सामाजिक न्याय हाच राहिलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या राज्याची स्थापना केली, आपल्याला आदर्श कारणीभूत सामाजिक न्यायाचं तत्व जनसाम जन्मा जनमानसामध्ये रोज रुजवण्याचं काम केलं. अशा अनेक शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा देखील आपण सगळेजण त्याच विचाराने पुढे चाललेलो आहे.
त्याच्यामध्ये कुठेही आपण कमी पडत नाही. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही अधिक चांगल्या तरतुदी करण्याचा प्रयत्न या कोल्हापूरच्या करता केला. एक कोल्हापूरचं पावसाळ्यातलं नेहमी दुखणं म्हणजे माझ्या पंचगंगेला येणारा पूर आणि त्याच्यातनं काही भाग हा पाण्या जलमय होतो आणि त्याच्यावर नुकसान होतं, ते कायमस्वरूपी टाळण्याकरता आणि जिल्ह्याच्या पर्यटन वाढीच्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून भरीव अशा प्रकारची तरतूद केलेली आहे. ह्या कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणारी जीवितहानी असेल, वित्तहानी असेल ती टाळा टाळावी. माझ्या अतिरिक्त पाणी दुष्काळग्रस्त भागाला वळवण्यात यावं. जागतिक बँकेच्या साह्याने तीन हजार दोनशे कोटी रुपये किमतीचा महाराष्ट्र प्रतिसाक्ष प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतोय. माझ्या बरेच दिवस सगळ्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं होतं आणि माझ्याही मनात होतं, आमच्या सरकारच्या मनात होतं, कोल्हापूर शहरातील राजाराम तलावाकाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभा करणार उभा करण्याचा आम्ही निर्णय घेतला. कोल्हापूरकरांनो, अजून तुम्हाला अंदाज येईना, झाल्यावर तुम्ही म्हणाल की खरंच या युतीच्या शासनाने काय आपल्याला दिलं. त्याकरता दोनशे पन्नास कोटी रुपयाची आवश्यकता भासणार आहे आणि तेही काम आम्ही पूर्णत्वाला नेणार आहे. फार सुंदर प्लॅन झालेला आहे आणि उद्याची पुढची पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून आम्ही कोल्हापूरवासियांना हे कन्व्हेन्शन सेंटर त्या ठिकाणी देतोय. ज्योतिबा मंदिर परिसर असेल, त्याच्या आजूबाजूच्या डोंगराच्या परिसरातील गावांचा विकास असेल, त्याचा आराखडा आपण तयार केला आहे, त्याला नियोजित प्राधिकरणाची आवश्यकता आहे. या स्तरावर शासनाचा प्रयत्न चाललेला आहे. ज्योतिबा मंदिर आणि परिसर विकास उत्कर्ष प्राधिकरणाची स्थापना करण्यात येणार आहे. कोल्हापूरमध्ये इतके तरुण मुलं मुली कोल्हापूरचा नावलौकिक वाढवतात, महाराष्ट्राचा वाढवतात, माझ्या भारत देशाचा वाढवतात. आत्ताच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात देशाला कांस्य पदक जिंकून देणारा आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या कोल्हापूरच्या मातीतला नेमबाज स्वप्नील कुसाळे याचं मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो. आणि नेमबाज स्वप्नीलच्या रूपानं महाराष्ट्राला एक होतकरू गुणवंत खेळाडू दिल्याबद्दल स्वप्नीलच्या आईवडिलांचं, तुम्हा कोल्हापूरवासियांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला धन्यवाद देखील देतो. तुम्ही अतिशय उत्तम प्रकारे त्याचं स्वागत केलं, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आज कांस्य पदकाला गवसणी घालण्याची कामगिरी करणारा स्वप्नील आज राज्य सरकारतर्फे देखील त्याला भरीव अशा पद्धतीचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि ह्याच्यातूनच एक मध्ये दुःखद घटना घडली.
संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हे दुर्दैवाने आगीच्या भस्मसात झालं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी धावता दौरा केला, मी तिथं भेट दिली. आम्ही चांगले आर्किटेक्ट दिलेत, सुनील पाटील आणि आबा लंबा, त्या येतील, त्याचा प्लॅन तयार करतील. ज्याचा प्लॅन असेल, मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो की हे कोल्हापूरवासियांचं वैभव आहे आणि हा एक सांस्कृतिक ठेवा कोल्हापूरचा नाही, महाराष्ट्राचा संपूर्ण हा सांस्कृतिक ठेवा नष्ट झालेला आहे. आणि त्याच्यामुळं ह्या अनेक कलाकारांचं, राज्यभर कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचं ह्या नाट्यगृहाशी एक वेगळं नातं आहे. माझ्यासारख्या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा या वास्तूबद्दल विशेष जिव्हाळा आहे. त्याच्यामध्ये जे काही लाकडी काम झालेलं आहे, जे बारीक काम झालेलं आहे, ते जसंच्या तसं करण्याच्या करता लाकडी काम, दगडी काम, सिसम, त्याच्यामध्ये जो काही त्याच्यात अंतर्भाव केला गेला पाहिजे तो अंतर्भाव करण्याच्या करता हे राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण दिलेला आहे. मी देखील अर्थमंत्री म्हणून देतो. मात्र हे काम लवकर झालं पाहिजे अशी आपल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. कोल्हापूर जिल्हा नैसर्गिक, आध्यात्मिक, औद्योगिक, शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न समृद्ध जिल्हा आहे आणि कोल्हापूरची क्रीडा संस्कृती ही देशभर परिचित आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाच्या करता शासन कटिबद्ध आहे. खूप मोठी यादी आहे. तुम्हाला मेडिकल कॉलेज दिले आता नवीन, तुम्हाला आयुर्वेदिक कॉलेज दिलंय, अनेक गोष्टी राज्य सरकारने ह्या कोल्हापूरवासियांच्या करता केलेल्या आहेत. श्री करवीर निवासी अंबाबाई देवस्थानचा देखील सर्व सोयीयुक्त चौदाशे कोटी रुपयाचा विकास आराखडा आपण मंजूर केलेला आहे. अशा पद्धतीनं कोट्यवधी रुपयाची कामं आपण कोल्हापूरवासियांच्या करतो आणि ते आमचं कर्तव्य आहे, ते आमचं काम आहे. हे काम करणारं सरकार आहे, हे विकास करणारं सरकार आहे, हे वेळ काढूपणा करणारं सरकार नाही. आज मात्र या एवढ्या प्रचंड महिला इथं जमलेल्या आहेत, मायमाऊली जमलेल्या आहेत. आज जी काही योजना तुम्हाला दिलेली आहे, तुमच्या अकाउंटला पैसे पण यायला सुरुवात झालेली आहे. आज किती जणांच्या अकाउंटला पैसे आले त्यांनी हातवर करा महिलांनो. त्या का प्रचंड मोठ्या संख्येने माझ्या मायमाऊलींना, माझ्या महाराष्ट्रातल्या राहिलेल्या महिलांना मला सांगायचंय, राहिलेल्यांचं पण काम चाललेलं आहे आणि त्यांना देखील मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, जरी ऑगस्टमध्ये त्यांचे फॉर्म ग्राह्य धरले गेले तरी जुलैपासून त्यांना त्यांचे पंधराशे रुपये दिले जातील, त्याच्यामध्ये एक रुपया कमी केला जाणार नाही, ही पण खात्री मी माझ्या मायमाऊलींना देतो.
माय माऊलींनो, हे देताना आम्हालाही कळतंय, परवा रक्षाबंधन झालंय, एक भाऊबीजेच्या निमित्तानं ही ओवाळणी आहे, त्याच्यामध्ये कुणी काहीतरी हौशे गौशे नवशे काही बोलतात की हे पैसे परत काढून घेतील. काही जण सांगतात अरे जावा बँकेमध्ये अकाउंटचे पैसे काढून घ्या, नाहीतर तुमचे पैसे जातील. सगळे थाप एकदम थाप आहेत. तुम्हाला दिलेला पैसा एक नया पैसा कोण मायचा लाल काढून घेणार नाही, हा शब्द मी आज तुम्हाला सगळ्यांना देतो. पण गैरसमज कसा निर्माण करतात, कारण नसताना सरकारच्या बद्दल एक अविश्वास अविश्वास निर्माण करण्याचं काम करायचं, ह्याला बळी पडू नका. हे पुढेही आपल्याला सातत्याने टिकवायचं. यंदाच्या वर्षी अर्थसंकल्पात तुम्हाला ज्या योजना आणल्या त्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत वर्षाला देण्याची योजना असेल, माझ्या गरीब मुलींना शिक्षणाच्या करता कॉलेजचं शिक्षण मोफत देण्याची योजना असेल, माझ्या शेतकरी वर्गाला, माझ्या कोल्हापूरमध्ये पाण्याचा जिल्हा म्हणून ओळख आहे, काही तालुके अपवाद आहेत, परंतु इथं मोठ्या प्रमाणावर वीज वीज वापरली जाते. सरकारने माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या करता तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर इथून पुढचं तुमचं येणारं वीज बिल येणारच नाही, ये तुमचं इथनं पुढचं बिलच द्यायचं नाही. आणि मागच्या बिलाचाही विचार करू नका, त्याच्याबद्दल मार्ग काढला जाईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी ऊर्जा मंत्री होतो दहा वर्ष, आता देवेंद्रजी आहेत, आम्ही बघितलंय सगळ्यात जास्त चांगली वसुली करून देणारा महाराष्ट्रातला जर कोणता जिल्हा असेल महावितरणाच्या बाबतीत, वीज वापरण्याच्या बाबतीत, वापरलेल्या विजेचे पैसे देण्याच्या बाबतीत, तर तो माझा कोल्हापूर जिल्हा होता, हे मी आयुष्यात विसरू शकत नाही. एवढा माझा इथला शेतकरी कष्टाळू आहे, इथला माझा शेतकरी आर्थिक शिस्तीचा आहे, सगळ्यात जास्त वेळेमध्ये परतफेड पीक कर्जाची करणारा शेतकरी आहे. मध्ये काही लोकांना, काही माझ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये द्यायचं राहिलेलं होतं, त्यालाही तरतूद केलेली आहे. आता तेही पैसे तुम्हाला मिळतील. आम्ही जे काही सांगितलं ते करणार म्हणजे करणार. थोडंसं कधीतरी उन्नीस बीस होतं, थोडंसं वेळ लागतो, पण कृपा करून त्याच्यातनं गैरसमज करून घेऊ नका. अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती माझ्या कोल्हापूरवासियांना, आमच्या भावांना, आमच्या बहिणींना, आमच्या मायमाऊलींना आहे. त्याच्यामध्ये तरुण मुला मुलींच्या करता पण प्रशिक्षणार्थी योजना आणलेली आहे, खूप कार्यक्रम आणलेले आहेत आणि ते तुमच्या करतायत, शेवटच्या माणसा करतायत, ते गरिबां करतायत. आज कोल्हापूरवासियांनो आपल्याला एकता, समता ह्या सगळ्या गोष्टी शाहू महाराजांनी शिकवल्या. ह्या सरकारनी ह्या योजना राबवत असताना गरीब एवढाच केंद्रबिंदू ठेवला आणि त्या गरिबामध्ये सगळ्या जाती धर्माच्या महिलांना, पुरुषांना, माय माऊलींना सगळ्यांना घेतलेला, भेदभाव केलेला नाही, सर्व जाती धर्माच्या करता.
असा कुठेही कुठली महिला म्हणू शकत नाही मी गरीब आहे, मी महाराष्ट्राची आहे, पण मला या योजनेचा फायदा होत नाही. माझा शेतकरी म्हणू शकत नाही मी गरीब आहे, मी तीन पाच आणि साडेसात हॉर्सपॉवरची मोटर चालवतो, परंतु मला वीज बिल माफ झालेलं नाही, असा एक देखील व्यक्ती महाराष्ट्रामध्ये निघू शकत नाही. इतका क्रांतिकारी निर्णय या महायुतीच्या सरकारनी, मुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. ह्याची पण आपण ओळख त्या ठिकाणी ठेवा. मला एका गोष्टीचं, बाकीच्या गोष्टी आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतील, इतर पण वेगवेगळी कामं आहेत, पण मला एक सांगायचं आहे की आत्ता समाजामध्ये काही वेगळ्या घटना घडत आहेत. कुणी राज्य चालवत असताना कुणालाच वाटणार नाही की आपल्या कारकिर्दीमध्ये कायदा सुव्यवस्था कुठेतरी अडचणीत यावी. कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्या करता पडेल ती किंमत मोजावी लागली तरी आम्ही त्यांना प्राधान्य देतोय. आज सातत्याने पोलीस भरती करतोय, आमच्या पोलीस खात्याला इन्फ्रास्ट्रक्चर देतोय, पण काही नराधम, काही अतिशय ओवाळून टाकलेले नालायक हे मात्र कुठंतरी काहीतरी चुकीचं करतात, ते नाही केलं पाहिजे. आणि ती चुकीची घटना घडल्यानंतर माझ्या नागरिकांच्या मध्ये, आमच्या लोकांच्या मध्ये उद्रेक होतो आणि तो उद्रेक रस्त्यावर येतो. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की असं ही वेळच उद्रेकाची आमच्या लोकांच्यावर येता कामा नये, याबद्दल सतत डोळ्यात तेल घालून आम्ही सगळेजण बघत असतो. परंतु कुठंतरी काहीतरी घडतं आणि त्याच्यातनं सरकारची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातो. अनेक जण आजपर्यंत सरकारमध्ये काम केलेलं आहे, परंतु ह्याच्यातनं कुठल्याच सरकारला वाटणार आहे की असं काहीतरी वेडंवाकडं व्हावं. आम्ही तर उलट अधिक कडक, अधिक टाईट राज्यातल्या पोलीस यंत्रणेला केलेलं आहे. त्याबद्दल गृहमंत्री स्वतः बोलतील. परंतु आता तुम्ही पाहिलं, एखादी घटना घडल्यानंतर वेगवेगळ्या चॅनलला ते दाखवलं जातं. आता आमच्या एम पी एस सीची मुलं ही पुण्यामध्ये आंदोलन करत होती. आम्ही त्यांना निरोप पाठवत होतो की बाबांनो, एम पी एस सीला स्वायत्तता दिलेली आहे, त्याच्यात आम्हाला हस्तक्षेप करता येत नाही. तरी देखील जाणीवपूर्वक विरोधी पक्षाचे काही नेते, आमदार त्यांना भडकवत होते, सरकार होऊन देत नाही. अरे बाबा, सरकार का होऊन देणार नाही? जर आमच्या मुलांना एम पी एस सीच्या वेगवेगळ्या परीक्षा देताना त्याच्यात त्यांना यश मिळणार असेल तर का होऊन देणार नाही? तरी देखील त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी, सरकारने लक्ष घातलं आणि आजच त्या सगळ्या एका दिवशीच्या परीक्षा ह्या पुढं ढकललेल्या आहेत. एक पंचवीस तारखेला पेपर होईल, दुसरा नंतरच्या तारखेला होईल. हे एम पी एस सीने जाहीर केलेलं आहे. माझी विनंती आहे, निवडणुका जशा जवळ यायला लागल्यात तसं विरोधकांच्या पोटात दुखायला लागले आणि त्याच्यात ज्या पद्धतीनं माझ्या मायमाऊली, आता उद्या आम्ही नाशिकला जाणार आहोत, काल आम्ही बीडला होतो, काल सकाळी मुख्यमंत्री रत्नागिरीला होते, जाईल तिथं प्रचंड मायमाऊलींची त्या उपस्थिती आहे. आणि खरोखरीच काल तर स्वतः मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजजी चौहान त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारची योजना त्यांच्या राज्यात राबवली. सरकार चालवत असताना मायमाऊलींनो, आमच्या भावांनो, शेतकऱ्यांनो, यावेळेस सरकारनी मायमाऊलींच्या करता, शेतकऱ्यांच्या करता, वारकऱ्यांच्या करता, युवा युवतींच्या करता समाजातला असा कुठलाही घटक ठेवला नाही की ह्या घटकाला कुठं ना कुठं योजनेच्या पासून वंचित ठेवलंय. एवढ्या चांगल्या चांगल्या योजना आपण चांद्यापासून बांद्यापर्यंत त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि ह्या योजना देत असताना नेमकं तेच दुखणं विरोधकांच्या पोटामध्ये दुखायला लागलेलं आहे आणि ते सतत काही ना काही कुठं ना कुठं काही सरकारची कशी बदनामी होईल, सरकारला कसं कात्रीत पकडता येईल अशा प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी चालला आहे. परंतु आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काळजी करू नका. अतिशय चांगलं सरकार जे शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर त्यांनी सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, त्याच विचारधारेने आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि हे करताना स्वतः सरकारनी पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं, कोतवालांचं वाढवलं, आशा सेविकांचं वाढवलं, गटप्रवर्तक अंगण सेविकांचं वाढवलं. अजून काही समस्या आहेत, नाही असं नाही, पण त्यामध्ये देखील हे सरकारच लक्ष घालेल आणि त्याच्यातनं न्याय मिळवून देईल, ही पण खात्री माझ्या तमाम मायमाऊलींना, बहिणींना, मुलींना या निमित्तानं देतो. आणि हे जे काही तुम्हाला एक भाऊबीज देण्याचा, रक्षाबंधनाची ओवाळणी देण्याचा आम्ही सगळ्यांनी जो निर्णय घेतलाय ह्याचा तुमच्या स्वतःकरता चांगल्या प्रकारे उपयोग करा, हा तुमचा अधिकार आहे. इतके दिवस तुम्ही तुमच्या मुलामुलींच्या करता, तुमच्या पती करता, तुमच्या घराकरता सगळा खर्च केलाय, परंतु तुमचाही काही अधिकार आहे. त्याही मायमाऊलीला वाटतं की माझ्याकरता कुठंतरी बाजारामध्ये जाऊन हे करावं. आज जसे जसे त्या ठिकाणी रकमा जायला लागल्या तशा तशा पद्धतीनं त्यामध्ये बाजारपेठ देखील फुलायला लागलेली आहे. हे सगळं अर्थचक्र आज राज्याचं वाढायला लागलेलं आहे. त्याचंही समाधान अर्थमंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या बहिणींना आणि मायमाऊलींना, माझ्या बांधवांना मनापासून नमस्कार करतो, धन्यवाद करतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन शब्द नाही, जास्तीचं बोललेलं संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद माननीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार. आणि कलेचं माहेरघर असलेल्या कोल्हापुरात आम्हा कला